सर्कल कुठे दाखव.
Circle.
Okay, मग
This is square.
Very good. Hello everyone, कशा आहेत सगळे? I hope सगळे मजेत, आनंदित आणि बरे असणार. तर आज मी आपल्या सर्वांसोबत माझा मॉर्निंग रूटीन शेअर करणार आहे. तर आरव गेला स्कूलमध्ये आणि प्रवीण पण गेला आपल्या कामावर. ते गेल्यानंतर मग माझं रुटीन काय असतो, अश्वित सकाळी 8-9 वाजेपर्यंत उठून जातो. मग तो उठल्यानंतर आमचा मेन रुटीन काय असतो आणि मी त्याच्यासोबत वेळ कसा घालवते हे सगळं आज तुमच्यासोबत मी या व्हिडिओमध्ये, या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरू करूया आजचा ब्लॉग आणि बघूया अश्वित काय करतोय.
Mama?
Yes mama.
Mama, I told you it's hot, Melody.
हां. Oh,
So it's wrapped like a giant monster.
what? Giant monster?
Yes.
अमेरिकामध्ये स्प्रिंग सुरू होऊन खूप दिवस झालेत. तर या स्प्रिंगमध्ये ना इथे झाडं वगैरे लावली जातात आणि वेगवेगळ्या फुलांचे, वेगवेगळ्या फळांचे, वेगवेगळ्या भाज्यांचे इथे झाडं लावली जातात या सीझनमध्ये. तर मी पण यावेळेस पहिल्यांदाच झाडं लावण्याचा प्रयत्न करते आहे. तर इथल्या लोकल दुकानातनं ना मी बीज घेऊन आलेले काही भाज्यांचे. तर मी म्हटलं यावेळेस भाज्या आपण उगवून बघूया, म्हणून मग मी ना 2-3च बीज घेऊन आलेले. एक वाटाण्याचं बीज घेऊन आली आणि नंतर एक कॅप्सिकम म्हणजे ढबू मिरची जी असते ते घेऊन आली मी. भरत्याचं वांग्याचं पण बीज घातलेलं मी आणि एक शेंगाचं बीज घातलेलं. आता या ट्रेमध्ये ना फुलांचे मी बीज लावलेले. तर हा ट्रे आरवने तयार केला होता. याच्यामध्ये ना त्याने बीज घातले आणि याच्यामध्ये झेंडूचे वगैरे जे फुलं आहेत मी लावलेले. आणि तो दुसरा एक ट्रे दिसतोय त्याच्यामध्ये पण मी भाज्यांचेच बीज लावलेले आहेत. कारण पहिला अटेम्प्ट आहे ना, तर मला काही समजत नाही आहे ते लागेल नाही लागेल, म्हणून मी ना थोडं जास्तच घातलेले बीज. आणि पांढऱ्यावाल्या बॉक्समध्ये मी पुदिना लावला.
Get ready. What is the glass?
Oh.
Go!
काय करतोयस?
Eating orange.
Orange खातोय?
Yes.
छान आहे. कसं आहे ऑरेंज?
Good.
Good. तुला आवडतं का ऑरेंज?
Yes.
तर छान मस्त ऊन पडली होती बाहेर, तर थोडा आम्ही बाहेर खेळलो आणि मी पाणी वगैरे घातलं झाडांना आणि नंतर मग आतमध्ये आलो आणि मी अश्वितसाठी आणि माझ्यासाठी ब्रेकफास्ट बनवला, उपमा. तर अश्वितला उपमा आवडतो म्हणून त्याच्यासाठी उपमा केला, तर त्याला आपल्या हाताने खायला आवडतं.
इपी चिअर्स. आणि फूक करा. कोण फर्स्ट येतो? 1 2 ready steady. आम करायचं आता, फूक झालं. व्हेरी.
अश्वितचा आणि माझा ब्रेकफास्ट झाला. मग अश्वित ना आपल्या टॉय रूममध्ये खेळायला गेला होता आणि मी खाली काहीतरी आवरत होते किचनमध्ये आणि मग वर येऊन बघितलं तर बघा हा कुठे ते पूर्ण त्या बॉक्समधलं पूर्ण सामान त्याने बाहेर काढले, पूर्ण टॉयज बाहेर काढून ठेवले आणि आपण टॉयजच्या त्या बॉक्समध्ये जाऊन बसला आणि मला म्हणतोय की मम्मा मी कार चालवते. आता मला सांग, सर्कल कुठे दाखव.
Circle.
Okay, मग
This is square.
Very good.
And this is bubble.
<laughs> स्क्वेअरच आहे बेटा ते.
Oh, square.
Yes.
Square.
Okay.
And this plant is in the rubbish.
Okay.
This plant goes in the rubbish.
काय आहे ते?
Triangle.
Very good. आणि हे काय तुझ्या हातामध्ये?
Mahala star.
Star. Very good. मला आता झाडू वगैरे करायचं होतं म्हणून मग अश्वितला TV सुरू करून दिलं समोर आणि मी आता ना झाडू करते. मी रात्री झोपण्याच्या आधी ना सगळं क्लिनिंग करून ठेवते म्हणून मग सकाळी उठल्या उठल्या मी क्लिनिंग करायला जात नाही. अश्वितचा आणि माझं ब्रेकफास्ट आधी करून घेते आणि त्यानंतर मग त्याचं खेळणं कुदणं आणि झाडांना पाणी वगैरे घालणं हे सगळं आधी करून घेते मी. मग त्यानंतर मग निवांतपणे मी झाडू व पोछा आणि मग माझी भांडी, मग कपडे वगैरे हे सगळं मग निवांतपणे करते. अश्वित बघा छान कार्पेटवर खाली बसला आहे आणि त्याला ना सोफ्यावर वगैरे बसायचंच नसतं, चेअरवर सोफ्यावर, त्याला कार्पेटवर खालीच बसायचं राहतं. तर थोडा कम्फर्टेबल पण राहतं ते, तर छान कम्फर्टेबल पोझिशनवर तो बसतो आणि TV बघतो.
आपल्या सर्वांना ना आज खूप मोठा जादू दाखव. हा जो डस्टबिन आहे ना, याला खुलजा सिमसिम म्हटलं की ओपन होतो आणि आपोआपच तो बंद होतो. <laughs> बघा, तर यामागे कुठलंही जादू नाही आहे. ॲक्च्युली तो सेन्सरचा डस्टबिन आहे, त्यावर थोडंसं सेन्सर आजूबाजूला गेलं ना की तो आपोआप ओपन होतो आणि मग लगेच 2-3 सेकंद नंतर बंद होतो. माझ्याकडे एक नाही तर दोन दोन लहान मुलं आहेत, तर त्यामुळे ना मला रोज हा जो कार्पेट आहे व्हॅक्यूम करावा लागतो. हा डायनिंगकडचा कार्पेट आणि एक समोरचा कार्पेट. तर रोज पोरं काहीतरी खातात आणि मग कार्पेटवर पाडतात आणि मग मला ते सकाळी आणि कधीकधी तर सायंकाळी दोन म्हणजे दिवसातून 2-3दा मला व्हॅक्यूम करावंच लागतं.
दुपारचे वाजले 12:30 आणि माझं सगळं आवरून झालं. आता अश्वितसाठी मी पराठे करायला घेतलेत, पालक पराठे. त्याला पराठे खूप आवडतात, कुठले पण व्हेजिटेबल्सचे पराठे करून द्या तर तो छानपैकी खातो. आणि दुपारचं कसं असतं ना, त्याला मला कामाकामामध्ये त्याला खूप खूप वेळ होतो, त्यामुळे मग मी त्याला जनरली पराठे वगैरे करून देते. तो खूप आवडीने खातो आणि लवकर लवकर खातो.
मी अश्वित आणि आरव दोघांना पण हेल्दी आणि त्यांना आवडेल अशाच वस्तू देण्याचा प्रयत्न करत असते. पण कसं असतं ना, आपण अशी भाजी वगैरे केली ना तर पोरं खायला खूप कंटाळतात. म्हणून मग मी काय करते ना, मी पराठ्यांमध्ये ना सगळे पालेभाज्या वगैरे घालून मिक्स करून त्यांना त्याचा पराठा बनवते आणि छान त्यांना देते आणि ते आवडीने खातात दोघंही भाऊ.
तर दुपारचे वाजले 1:30 आणि अश्वितला मी झोपून दिलं. तो जेवण वगैरे केलं त्याने आणि मग त्याला झोपवून दिलं. तर 1 ते 1:30च्या दरम्यान ना तो रोज झोपतो आणि तो त्याचा वेळच आहे झोपायचा. तर त्या वेळेच्या आधी मला त्याचं आंघोळ, त्याचं जेवण वगैरे सगळं आटोपून घ्यावं लागतं. आणि मग माझंही जेवण झालं आहे. आरव स्कूलमधून परत येईपर्यंत ना माझ्याजवळ अर्धा एक तास असतो. तर या अर्धा एक तासात ना मला घरचे जे काही वाचलेले कामं असतात ते पूर्ण करून घ्यावं लागतात. जसं मला आता लॉन्ड्री पण फोल्ड करायची आहे. कपडे मी वॉशिंगला घातले होते ना, ते कपडे काढून मला त्याला फोल्ड करायचं आहे. तर आणि कधी कधी मी काय करते ना, मूवी लावून बसते, मूवीज बघते आणि मग कधी माझं काही एडिटिंगचं काम असतं तर ते करते. ॲज अ होममेकर मी माझा दिवस कसा घालवते आणि माझा मॉर्निंग रूटीन कसं असतं, अश्वितसोबत मी कसं मॅनेज करते आणि त्याला कसं मी बिझी ठेवते, तर हे सगळं आपल्या सर्वांसोबत मी शेअर केलं आहे. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि आपली आणि आपल्या प्रतिष्ठानची काळजी घ्या. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. Till then, good night.